श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहिती आहे का, ज्या हनुमान चालिसाचे आपण पाठ करतो ती हनुमान चालिसा तुरुंगाच्या आतमध्ये बसून लिहिली आहे. तर हा छोटासा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. भगवान हनुमान हे प्रभू रामचंद्राचे परमभक्त आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, हनुमानाचे आणि श्रीरामाचे अजून एक खूप मोठे भक्त होते. त्यांचं नाव होतं तुलसीदास. संत तुलसीदास यांचा जन्म पंधराशे अकरामध्ये झाला. ज्यावेळेस त्यांचा जन्म झाला त्यावेळेस मुघल साम्राज्याचे शासन होते. असं म्हणतात की रामायण लिहिणारे महर्षी वाल्मिकी यांचा पुनर्जन्म संत तुलसीदास यांच्या रूपात झाला आहे. ज्यावेळेस संत तुलसीदास यांनी श्रीरामचरित्र मानस लिहिलं होतं त्यावेळेस ते भारतात खूप जास्त प्रसिद्ध झाले होते. प्रत्येकजण त्यांचे रामचरितमानस ऐकण्यात दूरवरून येत होते. रामचरितमानस पाठ करून व रामनामाची भक्ती करून लोकांचे संकट व आजार नष्ट होत होते. म्हणून प्रत्येक गावागावात ही वार्ता पसरली की संत तुलसीदास हे देवाप्रमाणे चमत्कार करतात व प्रत्येकाचे आजार व संकट नष्ट करतात. त्यावेळेस अकबर हा मुघल साम्राज्याची गादी सांभाळत होता. ही गोष्ट जेव्हा अकबरच्या कानावर पडली तेव्हा अकबरने त्यांच्या दोन सैनिकाबरोबर संत तुलसीदास यांच्याजवळ एक निरोप पाठवला. त्याचं म्हणणं हो असं होतं की आजपासून तुम्ही बादशाच्या आदेशाचं पालन करा व मंत्रिपद सांभाळा. तेव्हा तुलसीदास म्हणाले की माझ्यासाठी फक्त एकच राजा आहे, ते म्हणजे माझे प्रभू श्रीरामचंद्र. जेव्हा तेव्हा राग अकबरला राग आला व त्यांनी तुलसीदास यांना तुरुंगात बंद केले व म्हणाला, तुझी रक्षा तो श्रीराम व हनुमान करतो ना, बघू आता तुझी रक्षा ते इथे कसे करतात. तेव्हा तुलसीदास यांनी श्रीरामाचे नामस्मरण करून व हनुमानाचे गुणगान गाऊन अगदी मनापासून हनुमान चालिसा लिहायला सुरुवात केली. ते एक दिवसात एक चौपाई लिहित होते. असे त्यांनी चाळीस दिवसात चाळीस चौपाई लिहून हनुमान चालिसा पूर्ण केली. ज्या दिवशी त्यांनी चाळीसावी चौपाई लिहून हनुमान चालिसा पूर्ण केली त्या दिवशी एक घटना घडली. जवळपास हजारोच्या संख्येमध्ये माकड जमा झाले व त्यांनी अकबरच्या राजमहालावर हमला केला. त्या माकडांनी राजमहालाचा पूर्णपणे सत्यानाश करून टाकला. मुघलांनी त्या माकडाला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण माकड काय ऐकतच नव्हते. तेव्हा ते अकबरला म्हणाले, हे सगळं त्या तुलसीदासामुळे होत आहे. आपल्याला त्या तुलसीदासाला तुरुंगातून बाहेर काढावंच लागेल. जर आपण त्या तुलसीदासाला तुरुंगातून बाहेर काढलं नाही तर हे सगळं असंच घडत राहील. त्यामुळे आपल्याला त्याला सोडवावंच लागेल. तेव्हा अकबरला नाईलाजाने संत तुलसीदास यांना सोडवावेच लागले असे म्हणतात.
तर बघा, हनुमान चालिसाचं पाठ केल्यामुळे भगवान हनुमान स्वतः तुलसीदास यांचे रक्षण करण्यासाठी तिथे आले होते. जेव्हा तुलसीदासांनी पहिल्यांदा वाचन केलं होतं, म्हणतात की तुलसीदासांनी जेव्हा ते पहिल्यांदा वाचले तेव्हा हनुमानजींनी ते स्वतः ऐकले होते. हनुमान चालिसा प्रथम स्वतः भगवान हनुमानांनी ऐकली. प्रसिद्ध आख्यायिकेनुसार तुलसीदासांनी रामचरितमानस बोलणे संपवले तोपर्यंत सर्व लोक निघून गेले, पण एक म्हातारा बसून राहिला. तो माणूस दुसरा कोणी नसून स्वतः हनुमान होता. हनुमान चालिसाची खास वैशिष्ट्ये. हनुमान चालिसाची सुरुवात दोन दोन जोडांनी होते, ज्याचा पहिला शब्द श्री गुरु आहे, ज्यामध्ये श्रीचा संदर्भ सीता माता आहे, जिला हनुमानजींनी पहिले आपले गुरु मानले होते. हनुमान चालिसाचा पहिले दहा चौपा त्याच्या शक्ती आहे ज्ञानाचे वर्णन करतात. अकरा ते वीस पर्यंतच्या चौपाईमध्ये त्याच्या भगवान त्यांच्या भगवान रामाबद्दल सांगितले आहे, ज्यामध्ये पंधरा ते अकरा ते पंधरामधील चौपाई भगवान रामाचा भाऊ लक्ष्मण यांच्यावर आधारित आहे. शेवटच्या चौपाईमध्ये तुलसीदासांनी हनुमानजीच्या कृपेबद्दल सांगितले आहे. ही हनुमान चालिसा इंग्रजी वगळता भारतातील सर्व भाषांमध्ये त्यांचे भाषांतर झाले आहे. तुम्हाला हा चमत्कार बदल ऐकून कसे वाटले तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअरसुद्धा करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.